हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते Picnicच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की ओझरच्या गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत आणि वाटेत ते ना सगळ्यांना भुका लागलेल्या आहे आता. सो आम्ही एक रेस्टॉरंट बघितलं आणि तिथे आता आम्ही मस्त असा नाश्ता करायला बसलेलो आहोत. रेस्टॉरंटमध्ये रोस्टेड पापड वगैरे आणि थोडंसं इडली डोसा वगैरे घेतला, पण घरून सगळ्यांनी इडली आणलेली होती, तर कोणी बटाट्याची वाटाण्याची चटणी, पोळी. मी तर वाटाणे आणि बटाट्याची चटणी मस्त अशी सकाळी करूनच घेतलेली आहे सोबत, कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये मला हेल्दी फूडच मी प्रेफर करत असते. उगाच तेलकट तुपट वगैरे असे पदार्थ नको असं वाटतं, त्यामुळे सगळ्यांनी हेल्दी फूड आणलेलं आहे. आणि किरण आणि मी सगळ्यांना सर्व करतोय आणि सर्व करून झाल्यानंतर आम्ही पण नाश्ता करणार आहोत, कारण की मला पण खूप भूक लागली होती. तुम्हाला तर माहिती आहे सकाळी 5:30 वाजता निघालेलं आहोत घरातून आणि फक्त चहा घेतलेला आहे. सो आता नाश्ता करून घेतो आणि निघतो.
चला बसा पटपट. पेटपूजा झाली आहे, आता निघालोय आम्ही Dehuकडे. बसा लवकर. काय माहिती नाही, ती दुकानात आहे. मध्ये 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 गेल्यावर, मध्ये गेल्यावर. चला चला पटकन.
मुर्गी जाने अंडे का क्या होगा, लाइफ मिलेगी या तवे पे फ्राई होगा, कोई न जाने अपना फ्यूचर क्या होगा. गोल घुमा सिटी बजा, सिटी बजा के बोल भैया ऑल is वेल, भैया ऑल is well, all is well.
So hello guys, आता आम्ही पोचलो आहोत Dehuला. तर तुम्ही पण Dehuच्या कोणत्या तुकाराम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या. आता आम्ही Dehuला पोचलेलो आहे. हे आमचे सगळे फ्रेंड्स आहे. अजून काय?
Dehuंनी बोलवलं म्हणून आम्ही आलो.
हो हो, आणि यांचं पण इंट्रोडक्ट करून घ्या. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नाम ही काफी है.
हो, ठीक आहे, Thank you.
आलो आलो.
चला.
तर फ्रेंड्स बघितले ना माझे फ्रेंड्स बरोबर मस्त मजा येते खरंच आज मला. आणि Dehuला पोहोचलोय आता आम्ही. सो तुम्हाला आता Dehuला आल्यानंतर तुकाराम महाराजांचं दर्शन घडवतो. रस प्यायला जायचं, रस प्यायचं आहे का नाही ना? मी काही सांगेल बरं का त्यांना.
वाव.
वाव गाइस, बहुत अच्छा मंदिर है. Hello guys, welcome to my new vlog.
सुंदर
So आम्ही आलो आहे मंदिरला Dehu च्या. तर मंदिर खूप छान आहे, गाथा मंदिर खूप छान आहे, तुम्ही बघू शकता.
गाथा मंदिर आहे, गाथा मंदिर.
खूप मस्त आहे, एकदम सुंदर, खूप सुंदर, एक नंबर दिसतोय, एकदम मस्त आहे सगळं.
हे सांगायची दुसऱ्यांची मुलगी येते तुझी थोडी. काय सारखी
तुम्ही पण येऊ शकता Dehu ला.
ओके.
इतिका सारखी सेम दिसणार आहे मुलगी आता.
फक्त मंदिर आहे वाटतं. हा, इथे खाली फोटो काढून घेऊ एक आपण.
ग्रुपवर पण टाकून दे.
काय?
चॅनल ग्रुपवर पण टाकू दे.
हो हो मॅडम, टिळेकर मॅडम टाकतील ना.
ते लास्ट इयर आहे तिथं.
हा,
ते बघा ना, सेम साड्या घालून चालले.
हे खूपच सुंदर मंदिर आहे ना. संगमरवर आहे का कसलं?
संगमरवर मॅडम काहीतरी वेगळंच आहे.
हा ना, वेगळंच मटेरियल वाटतं.
आणि पूर्ण ते आहे ना, पूर्ण ते गाथा याच्यावरती मंदिरावरती.
हा, खूपच सुंदर मंदिर आहे.
अवतार नंतर सगळे दाखवलेले.
हा अच्छा, सुरू होतं सगळं पाणी. माझे मिस्टर आम्ही होता मागच्या वर्षी ना, तर पाणी वगैरे सगळं सुरू होतं.
ए टिल्लू, हा जमलं जमलं.
आप मुझे बांध के रखे तो बजाने क्यों तुमको?
वाव, अमेझिंग मंदिर आहे. अगदी सुंदर असं मंदिर आहे. आल्यानंतर असं प्रसन्न वाटतंय, सगळा थकवा दूर झालाय. इथे नाही ना काही फोनचा प्रॉब्लेम आहे?
हा, चेअर्स करा. संध्याकाळची आठवण आता चालू झाली यांची. बास बास, मी घेऊन टाकेल एवढे आवरा बाई म्हणून. या.
<laughs> इकडे बघा, इकडे इकडे. अरे हा, इकडे बघा ते.
मला येतो थोडा.
झाले, आले, रेकॉर्ड झाले, रेकॉर्ड झाले.
आपल्या हातात आहे. तर फ्रेंड्स, छान झालं आहे Dehuचं दर्शन. अगदी म्हणजे गाडीमध्ये जेवढा काही थकवा होता ना तेवढा मंदिरामध्ये जाऊन आहे ना अतिशय फ्रेश असं फील झालेलं आहे. तुम्हाला मी मंदिर दाखवू शकले नाही कारण की मध्ये मोबाईल अलाउडच नव्हता, त्यामुळे सॉरी त्यासाठी. पण बाहेरून तुम्ही मंदिर वगैरे मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर केलेलं आहे. आणि आता छानसा थंडगार उसाचा रस घेऊन आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या मेन स्पॉटवर. तो म्हणजे काय सांगा लवकर.
पाहुणाले लोणावळा.
लोणावळा, ये तर चला आता लोणावळा.
लोणावळा पावना लेक ये.
आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि पुढच्या व्लॉग मध्ये आपण भेटूया.
इकडे आपली
चलो बाय. <laughs> माहितीये मला.
गाडी इकडे.
हो ना.
आता भूषण सर गेले वाटतं, म्हणून सगळे पुढे चालले का?
हा तर चला, Dehuचं दर्शन वगैरे तुम्हाला आवडलं असेल, आता छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.